नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या पाटील सर या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल. हो हो, तोच हप्ता ज्याची आपण सगळे महिन्याभरापासून वाट पाहतोय. तुमच्या बँक खात्यात थेट पैसे येणार आहेत, पण कधी, किती, कोणाला, या सगळ्या प्रश्नांची आज उत्तरं देणार आहे. आणि हो, मध्ये मध्ये आपण शेतकऱ्यांच्या गप्पाही मारणार आहोत. शेतीविषयी, हप्ते वेळेवर मिळतायत का नाही, सरकार काय करतंय, सगळं बोलू. तर मग सुरुवात करूया. कालच आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रेय भरणे साहेब यांनी पत्रकार परिषदेत घोषणा केली. राज्य सरकारने शासन निर्णय म्हणजेच GR काढला आहे. 1932 कोटी रुपयांचा निधी या सातव्या हप्त्यासाठी मंजूर केला आहे. म्हणजे साधं सोपं सांगायचं झालं तर राज्य सरकार म्हणालंय की आता शेतकऱ्यांना पैसे मिळणारच आहेत. एकूण 96,34,000 शेतकरी बांधवांना याचा थेट लाभ होणार आहे. आता थोडा हिशोब बघू. केंद्र सरकारचा PM किसान 24वा हप्ता 2 ऑगस्टला आला, तेव्हा राज्यात 96 लाख शेतकरी पात्र ठरले. त्याच यादीवरून आता नमो शेतकरी योजनेतही हप्ता वाटप होणार आहे. अरे बापरे, 96 लाख शेतकरी म्हणजे अर्ध महाराष्ट्र. हो भाऊ, शेतकऱ्यांचं जग मोठं असतं हो. कृषीमंत्री साहेबांनी सांगितलंय की 8 किंवा 9 सप्टेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत ऑनलाईन कार्यक्रम होईल. त्या दिवशी थेट बँक खात्यात पैसे जमा होतील. म्हणजे साधारणतः 9 सप्टेंबरला हा सातवा हप्ता आपल्या खात्यात दिसेल. वर्षाला ₹6000 राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून ₹6000, म्हणजे एकूण ₹12,000 शेतकऱ्यांच्या हातात. आता तुम्ही म्हणाल, पाटील सर, एवढे पैसे कसले मोठे आहेत का? तर खरं आहे, मोठे नाही आहेत, पण बघा ना, बियाणं, खतं, औषधं, छोटं मोठं काम भागतं, थोडीफार उधारी कमी होते, शेतकऱ्याला थोडासा श्वास घ्यायला मिळतो. मित्रांनो, निवडणुका आल्या की नेहमी सगळ्या पक्षांना शेतकऱ्यांची आठवण येते. सरकार कोणतंही असो, योजना नक्की काढते. पण खरी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याला वेळेवर भाव मिळावा, पीक विम्याचा लाभ योग्य वेळेत मिळावा आणि पिकाला योग्य बाजारपेठ मिळावी, हे महत्त्वाचं आहे. हप्ता हा एक दिलासा आहे, पण कायमस्वरूपी तोडगा नाही. म्हणून आपल्याला हक्कासाठी आवाज उठवत राहायलाच हवं. PM किसान योजना, लाडकी बहीण योजना, शेतकरी विमा योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, म्हणजे सरकारकडून मदत होत आहे, पण अजून बऱ्याच गोष्टी सुधारायला हव्यात.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण काय पाहिलं? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जाहीर झाला आहे. 9 सप्टेंबरला थेट बँक खात्यात पैसे जमा होतील. 96 लाख शेतकरी पात्र आहेत. 1932 कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. म्हणजे तुमची जी महिन्याभराची वाट पाहणं होतं ती आता संपली आहे. आणि पुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येईल त्याचीही माहिती लवकरच मिळेल. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अजून अशा अपडेट्ससाठी पाटील सर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.